नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या पॉलिटेक्निकचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. तर दहावी नंतर ज्या विद्यार्थ्यांना polytechnic करायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्याचं तुमचं हे यंदाचं शैक्षणिक वर्ष जे आहे ते 2024-25 आणि ज्या विद्यार्थ्यांचं SSC म्हणजे SSC झालेलं आहे, म्हणजे दहावी नंतर तुम्हाला हा Diploma करता येतो. तर मेन म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे ॲडमिशन प्रोसेस आहे ते ॲडमिशन प्रोसेस आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. याच्या अगोदर मी व्हिडिओ टाकलेले आहेत तुम्हाला, म्हणजे रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेला नाही तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पूर्ण डाऊट्स क्लिअर होतील. आता मेन म्हणजे जे ॲडमिशन प्रोसेस आहे तर ते ॲडमिशन प्रोसेस कशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. जे विद्यार्थी पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेणार आहेत तर हे 3 वर्षाचं तुमचं Diploma आहे, Diploma in engineering, त्यालाच मराठीमध्ये आपण डिप्लोमाला पदविका म्हणतो. तर हे दहावी नंतर तुम्हाला करता येते. मग कुठे कुठे करता येते तर शासकीय कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्हाला करता येते किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये करता येते, खाजगी कॉलेज म्हणतो आपण त्यालाच, किंवा अशासकीय कॉलेज, त्याच्यानंतर ॲटोनॉमस कॉलेज आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर जास्त पर्सेंटेज असतील तर गव्हर्नमेंट कॉलेज मिळते आणि जर तुम्हाला कमी पर्सेंटेज असतील तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला करता येते. तर आता हे मेन म्हणजे ॲडमिशन प्रोसेस हे कशा पद्धतीनं करायचं आहे तर हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आणि डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते पण अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेला नाही ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर बघा, आता तुम्हाला मेन म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, जे कागदपत्राची छाननी म्हणतो, ते तुम्हाला दोन पद्धतीनं करता येते. ठीक आहे, तुमच्याकडे दोन पर्याय आहेत, पर्याय 1 आणि पर्याय 2. पर्याय 1 मध्ये काय करता येते, उमेदवार ऑनलाईन नोंदणी करून ई स्क्रुटनिंग पद्धतीचा पर्याय निवडू शकतील. या पद्धतीने उमेदवार कोणत्याही ठिकाणावरून इंटरनेटशी जोडलेल्या संगणक, स्मार्टफोनद्वारे ऑनलाईन अर्ज भरतील आणि सबमिट करतील व आवश्यक कागदपत्रे अपलोड करतील. तसेच उमेदवाराला अर्जाच्या पडताळणीसाठी व निश्चितीसाठी कोठेही प्रत्यक्ष जाण्याची आवश्यकता नाही. उमेदवाराचा अर्ज व कागदपत्रे सुविधा केंद्राद्वारे म्हणजे FC द्वारे पडताळले जातील व निश्चित केले जातील. ठीक आहे, पर्याय 1 मध्ये तुम्ही घरी बसून रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करू शकता, पर्याय 1 निवडला तर. आणि तुम्हाला कुठल्याही कॉलेजमध्ये किंवा कुठं तुम्हाला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायची गरज नाही. तुम्ही जे डॉक्युमेंट केलात ते ऑनलाईन व्हेरिफिकेशन होतील आणि तुम्हाला त्याचं जे स्टेटस आहे तुमच्या लॉग इन ID मध्ये तुम्हाला समजेल. तुम्ही हे मोबाईलवरून करू शकता, लॅपटॉपवरून करू शकता आणि तुम्हाला कुठे जायची गरज नाही पर्याय 1 निवडला तर. आणि पर्याय 2 निवडला तर तुम्हाला या ठिकाणी पर्याय 2 जर निवडला तुम्ही तर उमेदवार मोबाईलवरून, स्मार्टफोन अथवा संगणकावरून ऑनलाईन नोंदणी करून प्रत्यक्ष स्क्रुटनी पद्धतीचा पर्याय निवडू शकतील. ज्या उमेदवाराकडे संगणक अथवा मोबाईल, स्मार्टफोन इत्यादी सुविधा नाहीत असे उमेदवार त्यांच्या सर्वात जवळील सुविधा केंद्रावर जाऊन ऑनलाईन नोंदणी व सोयीस्कर वेळ ठरवण्यासाठी जाऊ शकतील. अशा प्रकारे ऑनलाईन नोंदणी झालेले उमेदवार पुढील प्रक्रियेसाठी सुविधा केंद्राची तारीख व वेळ ठरवून घेतील. उमेदवार ऑनलाईन अर्ज भरणे, स्कॅन करून आवश्यक कागदपत्र अपलोड करणे इत्यादी प्रक्रिया सुविधा केंद्रावर स्वतः निशुल्कपणे करू शकतील. उमेदवारांनी त्यांना नेमून दिलेल्या वेळेत सुविधा केंद्रावर उपस्थित राहून अर्ज पडताळणी व त्याची निश्चिती करणे अशा प्रक्रिया निशुल्क पार पाडाव्यात. इच्छुक उमेदवारांनी माहिती पुस्तिकेमध्ये दिलेले नियम व प्रक्रिया सूचना यांचे काळजीपूर्वक वाचन करावे. तर ही वेबसाईट आहे poly24dtmaharashtra.gov.in. ठीक आहे, तर या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही म्हणजे रजिस्ट्रेशन करू शकता आणि पर्याय 2 निवडू शकता. पर्याय 2 निवडलं तर तुम्हाला जे काही FC centre आहे, ठीक आहे, जे ॲडमिशन प्रोसेसचे जे सेंटर्स आहेत त्या सेंटरवरती जाऊन सगळे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं. तर डॉक्युमेंट घेऊन गेल्यानंतर ते स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड करायचं आणि तुमचा तो अर्ज जो आहे तो पूर्ण भरायचा आणि त्याची जी पावती आहे ती पावती घ्यायची. तर हे पर्याय 2, पर्याय 2 मध्ये तुम्हाला कॉलेजमध्ये जावं लागेल, त्या सुविधा केंद्रावर जावं लागेल. पण पर्याय 1 निवडला तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. अशा पद्धतीने तुमचा पॉलिटेक्निकचा अर्ज हा भरू शकता. आता जे प्रवेशासाठी जे निकष आहेत तर मेन म्हणजे उमेदवार हा भारतीय नागरिक असला पाहिजे. ठीक आहे, तर ह्याचा कोणाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर दहावीमध्ये तुम्हाला किमान 35% पाहिजे. ठीक आहे, हे दिलेला नियम आहे, पण तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असेल तर चांगले पर्सेंटेज पाहिजे आणि जर खूप कमी पर्सेंटेज असतील तर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज वगैरे मिळू शकते. तर हे जे ॲडमिशन आहे 2024-25 करता आहे. त्याच्यानंतर आता जे महत्त्वाचे जे टीप आहेत ते आपण टीप बघूया, म्हणजे ह्या टीप थ्रू तुम्हाला काही तुमचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला काही अडचणी आल्या तर आपण एक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp Groupची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन क्लिक करायचं आणि तो WhatsApp group join करा. म्हणजे तुम्हाला जे बी काही डाऊट्स येतील, काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते आपण सोडवण्याचा नक्की प्रयत्न करूया. जे महत्त्वाच्या टिप्स आहेत ते बघूया. ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य मंडळाचा मार्च 2024 इयत्ता 10वी SSC परीक्षेकरिता नोंदणी केलेला आहे अशा उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता तपशिलामध्ये स्वतःचा परीक्षा आसन सीट क्रमांक भरावा आणि विहित शुल्क भरून अर्ज पूर्ण करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्हाला जर तुमची मार्च 2024 मध्ये जर तुम्ही 10वी पास असाल तर तुमचा सीट नंबर टाकल्यानंतर ते ॲटोमॅटिक या साईटवरनं तुमचे मार्क्स आणि पर्सेंटेज सगळं ते तिथून ते घेतील. पण आता दुसरा नियम काय सांगतो बघा, उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य मंडळाच्या मार्च 2024 इयत्ता 10वी SSC परीक्षेत प्राप्त केलेले गुण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून प्राप्त होणाऱ्या निकालाच्या माहितीवरून थेट घेण्यात येईल आणि ते संबंधित विद्यार्थ्यांच्या अर्जामध्ये दर्शवले येतील. जर तुम्ही मार्च 2024 मध्ये 10वी उत्तीर्ण असाल तर सीट नंबर टाकल्यानंतर तुमचे ते मार्क्स जे आहेत ते ऑटोमॅटिक तिथून MSBTची साईट जी आहे ते ऑटोमॅटिक घेईल आणि फिलअप करेल. आता महत्त्वाच्या टीपमध्ये जे तिसरी टीप आहे, CBSE किंवा ICSE मंडळाकडून 10वीच्या मार्च 2024च्या परीक्षेस नोंदणी केलेल्या उमेदवारांनी संबंधित बोर्डाकडून जाहीर निकालानुसार त्यांनी त्यांची शैक्षणिक पात्रता तपशील भरावेत आणि अर्ज पूर्ण करावेत. जे CBSE बोर्डाचे आहेत किंवा ICSE बोर्डाचे आहेत तर त्यांना ते तुमच्या बोर्डाकडून जे काय तुमची मार्कशीट आहे, जे तुमचा निकाल आहे ते व्यवस्थित त्या ठिकाणी तुमच्या त्या मार्कशीटनुसार व्यवस्थित भरायचं आहे. त्यानंतर ज्या उमेदवारांनी 2024 पूर्वी इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण केली आहे अशा उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता तपशिलासह आवश्यक कागदपत्रे अपलोड करून आवश्यक शुल्कासह संपूर्ण अर्ज भरावा. आता जे विद्यार्थी 2024 पूर्वी पास झालेले आहेत, 10वी पास झालेले आहेत आणि त्यांना आत्ता म्हणजे या वर्षी polytechnic करायचं आहे, त्यांना एकतर मेन गॅप सर्टिफिकेट लागेल आणि बाकीचे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स लागतील आणि हे परीक्षा शुल्क तर सगळ्यांनाच लागणार आहे. तर ते तुम्हाला ते व्यवस्थित जेवढे म्हणजे गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट एक ॲड होते आणि बाकी सगळे डॉक्युमेंट लागतील, ते सगळे डॉक्युमेंटची पूर्तता करून त्या ठिकाणी ऑनलाईन व्यवस्थित अर्ज भरून हे अर्ज तुम्हाला कंप्लीट करता येते. त्याच्यानंतर राज्य मंडळ, ICSE किंवा CBSE उमेदवारांनी माहिती पुस्तिकेमधील एकूण गुण ही संज्ञा स्वतंत्रपणे परिभाषित केली गेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही जे बोर्ड्स आहेत त्यांचं ग्रेड असते, तर आपल्याला इथं ग्रेड टाकून तुम्हाला ह्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेता येते का, तर घेता येत नाही. त्या ग्रेडचे ठीक आहे किती पर्सेंटेज होतात ते तुमच्या बोर्डानुसार कन्वर्ट करावं लागतील आणि त्या ग्रेडनुसार तुम्हाला किती पर्सेंटेज मिळाले ते पर्सेंटेज त्या ठिकाणी टाकायचे आहेत. ठीक आहे, तर टीप जे सहावी आहे बघा, उमेदवाराच्या निकालामध्ये अक्षरी ग्रेड वाटप केले असल्यास अशा उमेदवाराने अर्ज सादर करताना करतानाच्या वेळी संबंधित सक्षम प्राधिकरण किंवा बोर्डाकडून अक्षरी ग्रेडचे समकक्ष गुणामध्ये रूपांतराचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. या समकक्ष गुणाच्या आधारे पात्रतेचा निर्णय केला जाईल. म्हणजे तुम्हाला जर ग्रेड मिळाले असेल तुमच्या मार्कशीटवर तर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्याचे समकक्ष गुणामध्ये म्हणजे तुमच्या बोर्डाच्या नियमानुसार त्याचं पत्र तुम्हाला ते त्या बोर्डाकडून घ्यायचं आहे. कारण तुमचा जो नंबर लागणार आहे तो ग्रेडवर लागणार नाही, तो पर्सेंटेजवर लागणार. आणि हे ग्रेड कोणाला असेल, जे वेगळे बोर्ड आहेत CBSE, ICS, जे वेगवेगळे बोर्ड आहेत त्यांना ते लागते. ठीक आहे, जे महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहेत तर त्यांना सगळ्यांना पर्सेंटेज आहे, तर त्या विद्यार्थ्यांना हे काही प्रॉब्लेम येणार नाही ग्रेडचा. तर <clears throat> आता नेक्स्ट जे आहे प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी. तर तुम्हाला उमेदवारांनी वेळापत्रकानुसार, जे वेळापत्रकाचं मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि यूट्यूबवरती टाकलेला आहे, ते तुम्ही बघून घ्या. तर ह्याची वेबसाईट इथं दिलेली आहे poly24dtmaharashtra.gov.in. ठीक आहे, या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज तुमचा भरायचा आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे. किंवा अँड्रॉइड ॲप पण आहे MSBTचं DT diploma admission म्हणून, ते डाउनलोड करून सुद्धा आणि त्याच्याद्वारे सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही credit card, debit card, UPI, net banking वापरून जे अर्जाची फीस आहे ती फीस तुम्ही भरू शकता. आणि ही फीस तुम्हाला भरलेला शुल्क ना परतावा पद्धतीचे आहे, म्हणजेच हे भरलेली फीस तुम्हाला रिटर्न मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यातील जे सर्वसाधारण प्रवर्ग आहे, महाराष्ट्र राज्याबाहेरील किंवा जम्मू काश्मीर संघराज्य क्षेत्र किंवा लडाख संघराज्य क्षेत्रामधून विस्थापित, म्हणजेच काय ओपन कॅटेगरीच्या स्टुडंटला 400 रुपये फीस आहे. आणि त्याच्यानंतर जे कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत त्यांना 300 रुपये फीस आहे, जे की SC असेल, ST असेल, VJNT असेल किंवा NTA, NTB, NTC, NTD, OBC, SBC, SEBC, EWS किंवा दिव्यांग विद्यार्थी असतील तर यांना 300 रुपये फीस आहे. तर हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे तर प्रवेश प्रक्रियेसाठी उमेदवाराद्वारे संकेतस्थळावरून अर्ज छाननीची योग्य पद्धत निवड करून ऑनलाईन नोंदणी करणे, कागदपत्राच्या स्कॅन छायाप्रती अपलोड करणे. म्हणजेच सुरुवातीचा जो दिनांक आहे तो 29/5 पासून सुरू झालेला आहे आणि अंतिम दिनांक जो आहे तो अंतिम दिनांक जो आहे तो 25/6/2024 इथपर्यंत तुम्हाला ते अर्ज भरता येते. आणि जे भरलेला अर्ज आहे ई स्क्रुटनिंग पद्धत, वरी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक तुम्हाला आहे ई स्क्रुटनिंग किंवा तुम्ही फिजिकल जाऊन पर्याय दोन जो आहे तो तुम्ही फिजिकल कॉलेजमध्ये जाऊन स्क्रुटनिंग म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. आणि ह्याची जी डेट आहे ह्याची सुद्धा सेमच डेट आहे. ठीक आहे, 29/5/2024 ते 25/6/2024 याची डेटसुद्धा सेमच आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा अर्ज भरून तुम्हाला ई स्क्रुटनिंग पद्धतीने भरायचा आहे का तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणी भरायचा आहे हे तुम्ही ठरवा. तर ह्या वेळापत्रकानुसार तुम्ही पॉलिटेक्निकला ॲडमिशन करू शकता. ठीक आहे, मग त्याच्यानंतर तुम्हाला आता बघा मेन म्हणजे इथं जे बाकीचे जे डेट दिलेले आहेत, तर तात्पुरती गुणवत्ता यादी जे लागणार आहे, म्हणजे तुम्ही तुमचा अर्ज वगैरे भरलात 26 तारखे 25-26 तारखेपर्यंत <clears throat> भरल्यानंतर मग 27 तारखेला तात्पुरती गुणवत्ता यादी प्रदर्शित होणार आहे. तात्पुरती गुणवत्ता यादी, आणि तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणजे तुम्हाला त्या तात्पुरत्या गुणवत्ता यादीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुमचा किती नंबर आहे पर्सेंटेजनुसार, किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये किती नंबर आहे, तुमच्या कॅटेगरीनुसार किती नंबर आहे, हे सगळं त्याच्यामध्ये समजते. म्हणजे त्याच्यावरून सुद्धा आपल्याला एक अंदाज काढता येतो की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळते किंवा कोणती ब्रँच मिळू शकते, हे आपण त्या तात्पुरत्या गुणवत्ता यादीवरून म्हणजे त्याच्यावरून आपण गेस करू शकतो. तात्पुरता गुणवत्ता यादी ह्याच्यासाठी लागते, जे काही तुम्ही जर चुका झाल्या फॉर्म भरण्यामध्ये, तुमचा अर्ज भरण्यामध्ये, तर तुम्हाला 1-2 दिवस दिल्या जातात. त्या 2 दिवसामध्ये तुम्हाला ते जे अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला दुरुस्त करता येतो, म्हणजे जे काही तुमची चुका झालेल्या आहेत ते करता येते. एकदा फायनल यादी लागल्यानंतर मग तुमच्या अर्जामध्ये काहीच दुरुस्ती करता येत नाही. ठीक आहे, तर तुम्हाला तात्पुरती गुणवत्ता यादी लागल्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे तुम्ही भरलेला अर्ज बरोबर आहे का, तुमची जन्मतारीख, त्याच्यानंतर तुमचे मार्क्स, त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी, हे सगळं महत्त्वाचं आहे. मग त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी जी लागणार आहे तर ती अंतिम गुणवत्ता यादी 2/7/2024 ला तुमची ही अंतिम गुणवत्ता यादी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे polytechnic admission process, हे जवळपास 1.5 ते 2 महिने चालते. ठीक आहे, तर त्याच्यामुळं <clears throat> घाई गडबड न करता सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित सगळ्यात पहिल्यांदा काढून घ्या आणि व्यवस्थित अर्ज भरा. अर्ज भरत असताना चुका होऊ देऊ नका. ठीक आहे, चूक झाली तर मग ते तुम्हाला <clears throat> त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे ॲडमिशन प्रोसेसमध्ये अडथळा येऊ शकतो. तर अशा पद्धतीने अजून एक आता उमेदवारांना एक महत्त्वाची सूचना बघा. जर उमेदवार ऑनलाईन भरलेल्या अर्जाची त्याने निवड केलेल्या ई स्क्रुटनिंग पद्धत किंवा प्रत्यक्ष स्क्रुटनिंग पद्धत याद्वारे अर्ज निश्चित करण्यास अपयशी ठरले तर असे अर्ज नाकारले जातील. तुम्हाला ई स्क्रुटनिंग किंवा प्रत्यक्ष स्क्रुटनिंग म्हणजे ई स्क्रुटनिंग म्हणजे ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि प्रत्यक्ष स्क्रुटनिंग म्हणजे तुम्हाला डायरेक्ट कॉलेजमध्ये जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. ठीक आहे, असं जर तुम्ही केला नाही तर तो अर्ज तुमचा कन्सिडर केला जात नाही आणि तुम्हाला ते म्हणजे ह्या कॅपमधून सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस जे आहे त्याच्यामधून तुम्हाला ते म्हणजे तुम्ही बाहेर जाता, ठीक आहे, मग नॉन कॅप होतात, त्याच्यामुळे तुम्हाला पॉलिटेक्निकला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ह्या प्रोसेस थ्रूच जावं लागेल. आणि जे सूचना 2 आहे महत्त्वाची सूचना, राखीव प्रवर्गाचे उमेदवार म्हणून नोंदणी केलेले परंतु ई स्क्रुटनिंग पद्धतीच्या किंवा प्रत्यक्ष स्क्रुटनिंग पद्धतीच्या कागदपत्राच्या पडताळणीच्या टप्प्यात राखीव प्रवर्गाच्या दाव्यासाठी आवश्यक प्रमाणपत्र सादर करण्यास असमर्थ असलेल्या उमेदवारांना सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवार समजले जाईल आणि त्यांना 100 रुपयाचे शुल्क फरकाची रक्कम फक्त ऑनलाईन पद्धतीने भरावी लागेल. ठीक आहे. आता काही विद्यार्थी समजा कॅटेगरीचे आहेत, ठीक आहे, कॅटेगरीचे आहेत पण त्यांची कास्ट सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाही, मग तशा विद्यार्थ्यांना ते open candidate, open student, open कॅटेगरीचा student म्हणून कन्सिडर करतील. आणि जे जनरल ओपनला जी फीस आहे 400 रुपये, ती 400 रुपये ऑलरेडी तुम्ही 300 रुपये भरलेली असता आणि पुन्हा 100 रुपये एक्स्ट्रा तुम्हाला ती फीस भरावं लागेल. अशा पद्धतीने तुम्ही हे पॉलिटेक्निकचं अर्ज जे आहे रजिस्ट्रेशन करू शकता आणि अशा पद्धतीनं तुमचा अर्ज भरू शकता. ठीक आहे. तर बाकीचे जे आता याच्यामध्ये जे अत्यंत महत्त्वाचे जे सूचना होत्या, ठीक आहे, तर त्या सूचना आपण <clears throat> बघत आहोत. आता तिसरी सूचना जी आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कास्टमधून जर फॉर्म भरत असाल तुम्ही NTA, NTB, NTC, NTD किंवा OBC किंवा SBC किंवा SEBC, तर या प्रवर्गासाठी तुम्हाला कास्ट तर लागणारच आहे, त्याच्या व्यतिरिक्त नॉन क्रिमिलेयर लागणार आहे. नॉन क्रिमिलेयर तुमचा 31 मार्च 2025 पर्यंत वैध असेल तरच तो त्या ठिकाणी व्हॅलिड आहे. ठीक आहे. तर त्याच्यामुळे एकदा तुम्ही नॉन क्रिमिलेयरवरती तुमच्या डेट चेक करून घ्या, नसेल तर नवीन नॉन क्रिमिलेयर काढून घ्या. आणि जे EWS आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, तर त्यांच्यासाठी तुम्हाला ते EWSचं सर्टिफिकेट लागणार आहे आणि त्याच्यावरती सुद्धा वैधता असते, 31 मार्च 2025 पर्यंतची वैधता त्या सर्टिफिकेटवर असायला पाहिजे. त्याच्यानंतर ई स्क्रुटनिंग किंवा प्रत्यक्ष स्क्रुटनिंग जे विद्यार्थी करणार आहेत तर त्यावेळी तुम्हाला पूर्ण जे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे सादर करावं लागतील. ठीक आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पूर्ण तुमचा अर्ज पॉलिटेक्निकचा भरू शकता. आणि जे तुम्हाला जे विद्यार्थी आता समजा काय प्रत्यक्ष स्क्रुटनिंगचा म्हणजे पर्याय 2 निवडलेले आहेत, तर तुम्हाला जवळच्या सुविधा केंद्रावर, आता हे सुविधा केंद्र वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये असतात. आता नांदेडला इथं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नांदेडमध्ये असते. ठीक आहे. आता तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या जे गव्हर्नमेंट polytechnic कॉलेजेस आहेत तर त्या कॉलेजमध्ये, काही ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजला पण असतात, तर ते तुम्ही एकदा चेक करून घ्या.
तर 10 ते 6 या वेळेमध्ये जाऊन तुम्ही ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. ठीक आहे, तुम्हाला जे जवळ आहे तुमच्या गावापासून किंवा तुम्ही जिथं राहता तिथून त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन हे प्रत्यक्ष डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, आणि बघा तुम्हाला जर असं काही प्रॉब्लेम येत असेल तर ह्यांनी इथं मदत कक्ष क्रमांक दिलाय, मोबाईल नंबर पण दिलाय आणि एक कस्टमर केअरचा पण नंबर दिलाय. तर ह्या नंबरला सुद्धा तुम्ही सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला जे काही डाऊट्स आहेत, तुमच्या काही जे काही अडचणी आहेत ते तुम्ही इथं विचारू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला सुद्धा मेसेज करू शकता. तर तुम्हाला हे मेसेजेस कुठून करायचे आहेत तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp Groupची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जायचं, त्या लिंकला क्लिक करायचं आणि तो WhatsApp group join करायचा. म्हणजे तुम्हाला जे बी काही डाऊट्स असतील ते डाऊट्स तुमचे किंवा प्रॉब्लेम्स तुम्ही आम्हाला कळू शकता. तुमचे जे डाऊट्स आहेत, प्रॉब्लेम्स आहेत ते नक्की आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला आणि तुमच्या मॅक्सिमम मित्रांना ज्यांना polytechnic करायचं आहे त्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे polytechnic रिलेटेड जे अपडेटेड ॲडमिशन प्रोसेस रिलेटेड जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील सबस्क्राईब केलेले असेल तर. त्याच्यामुळं तुम्हाला या व्हिडिओचा बेनिफिट होणार आहे polytechnic admission process 2024-25 मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.